शिरपूरच्या राजकारणात 3 दशक घर एकाच घराण्याची मक्तेदारी. सत्ता, शक्ती आणि पैशाच्या बळावर उभा राहिलेले एक अखंड साम्राज्य आणि राजसत्ता. स्वतःचे साम्राज्य उभे करून तर जनतेचा विकास म्हणण्याचे एक नवीन पर्व या तालुक्यात जन्माला आले आहे. हळूहळू घराणेशाही रुजवण्यात आली. हे साम्राज्य कधी हुकुमशाहीमध्ये परावर्तित झाले हे जनतेला कळलेच नाही आणि आता ही सत्ता फक्त लोकशाहीला नाही तर सामान्य जनतेच्या श्वासालाही कैद करून ठेवणारी ठरली. सत्तेची माणसे जेव्हा वर्षानुवर्षे एकाच खुर्चीत पाय रोवून बसतात तेव्हा ती खुर्ची हळूहळू सिंहासनामध्ये बदलते आणि त्या सिंहासनाला चिकटलेल्या लोकांना स्वतःची अमरता वाटू लागते. पण इतिहास सांगतो, सत्ता कोणाचीच कायम नसते आणि जेव्हा अन्यायाचा अतिरेक होतो तेव्हा वादळ स्वतः उभं राहतं. आज त्याच वादळाचं नाव आहे हेमंत गुलाबराव पाटील. तात्यासाहेब प्रल्हादराव पाटील यांच्या संघर्षशील आणि स्वाभिमानी परंपरेतून घडलेले हेमंत पाटील यांचे नेतृत्व म्हणजे धैर्य, निष्ठा आणि निर्भीड नेतृत्वाचं मूर्तिमंत उदाहरण. राजकारणात पाऊल ठेवताच त्यांनी दाखवून दिलं की फक्त जनसेवा करून राजकारण करता येते आणि लोकांचा विश्वास मिळवता येतो. हवा तो फक्त जनसामान्यांच्या कल्याणाचा ध्यास. त्यांची उपजत झुंजार वृत्ती, कोणालाही तोंड देण्याची हिंमत आणि बेधडक स्वभाव यामुळे ते युवकांच्या हृदयात स्थान मिळवू शकले. मागील काळात त्यांनी आपली हिंदुत्वाची प्रतिमा अधिक जोमाने उंचवली. एका भूतपूर्व अशा धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करून त्यांनी आपली कार्यतत्परता आणि कार्यसिद्धी सिद्ध केली. समाजकारणाची प्रत्येक पायरी त्यांनी सेवा, संवेदना आणि सातत्याने पार केली. कोरोना संकटात असो, शेतकऱ्यांचे प्रश्न असो, सहकारी प्रकल्पांसाठी आवाज उचलण्याची प्रक्रिया असो, नाही अत्याचार आणि गुंडगिरीच्या विरोधात ठाम भूमिका असो किंवा एखाद्या सामान्य नागरिकाची खाजगी अडचण, आंदोलन असो की निवेदन की मग रस्त्यावरचा लढा, हेमंत पाटील सर्वत्र अग्रभागी दिसले, तडफीनं, धडाडीने आणि निर्धाराने आणि निश्चयाने. शिरपूर तालुक्यात राजकीय पर्याय निर्माणच होऊ दिला गेला नाही. जो उठला त्याला दडपलं गेलं, जो बोलला त्याला गुंडाळलं गेलं आणि सदा सर्वदा आम्हीच सर्वशक्तिमान असे लोकांच्या मनावर कोरण्याचा प्रयत्न झाला. पण आज तालुक्याला मिळालेला पर्याय हा फक्त पर्याय नाही, तो संघर्षाचं शस्त्र आहे आणि भविष्यातील बदलाची पहाट आहे. हेमंत पाटील हा पर्याय नाही, ते परिवर्तनाचे प्रतीक आहेत. आज हुकुमशाहीला धक्का देण्यासाठी, घराणेशाही मोडीत काढण्यासाठी आणि शिरपूरच्या भविष्याचा पाया नव्याने घालण्यासाठी हेमंत पाटील हेच एकमेव सक्षम नेतृत्व आहे. सत्तेच्या महालाची दारे आता करकरू लागली आहेत. वादळ जवळ आलंय आणि हे वादळ फक्त दारेच नाही तर अन्यायाचे संपूर्ण साम्राज्य उद्ध्वस्त करण्यास सज्ज आहे. या तालुक्यात नगरपरिषदेत एकही विरोधी पक्षाचा किंवा अपक्ष नगरसेवक निवडून येऊ नये अशीच मानसिकता सत्ताधाऱ्यांची राहिली आहे. मात्र हे वादळ आता नगरपरिषदेत गेले तर खरी क्रांतीची सुरुवात आहे. यापूर्वी तर नगरपरिषदेत होतेच, पण तेव्हा सत्तेचा दबाव होता. आता मात्र स्वाभिमानाची ढाल आहे, स्वतंत्र विचारांची क्रांती आहे. आज शिरपूरकरांनी निर्णय घ्यायचा आहे, लोकशाही जगवायची की घराणेशाही टिकवायची. तुमच्या येणाऱ्या पिढ्यांवर हुकुमशाहीचं सावट सोडायचं. जर शिरपूरचा स्वाभिमान जिवंत ठेवायचा असेल, भविष्य उज्ज्वल करायचं असेल आणि सामान्यांच्या हक्काची लढाई लढणारे नेतृत्व हवे असेल तर मार्ग एकच आहे, हेमंत पाटील आणि त्यांनी उभे केलेले स्वाभिमानी शिलेदार आणि पुरस्कृत अपक्ष उमेदवार.
शिरपूरचा प्रत्येक नागरिक आज हेमंत पाटील यांच्यामध्ये आपला प्रतिनिधी नव्हे तर आपला लढवय्या पाहतो आहे. त्यांच्या नेतृत्वाने शिरपूर तालुक्यात नवे पर्व सुरू होणार यात कोणतीही शंका नाही. गरज आहे जागरूक राहण्याची, कोणत्याही आमिषाला बळी न पडण्याची आणि स्वाभिमानी विरोधाचा झेंडा बुलंद करण्याची. आतापर्यंत सक्षम पर्याय नव्हता, आता तुमच्या समोर आहे एक नवा पर्याय, एक नवा विचार आहे. एकटा हेमंत पाटील काही करू शकत नाही, पण त्याला जर जनतेची साथ मिळाली, जन आशीर्वाद मिळाला, तर निश्चितच हे सत्तेच्या साम्राज्याला धडक देणारे जनवादळ ठरेल.